वीस बावीस वर्षांपूर्वी संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासारखा एक तेवीस चोवीस वर्षाचा तरुण, ज्याला वारशाव्यतिरिक्त राजकारणाचा कसलाही गंध नव्हता, राजकीय डाव माहिती नव्हते की कसले पेच पाडणे अवगत नव्हते, असलीच तर तरुणाईची उर्मी होती, सडसडचा उत्साह होता, मनात ठासून भरलेला आत्मविश्वास व काही जीवाच्या सहकाऱ्यांवरचा विश्वास होता. पाठीशी लक्ष्मणासारखा दृढ निश्चयी भाऊ अरविंद उभा होता, जो तरुण वडिलांच्या आकस्मिक निधनानंतर राजकारणात आला आणि आज लातूर जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू झाला व पक्षाबाहेर कमी आणि पक्षांतर्गत जास्त प्रमाणात विरोधकांशी संघर्ष करत शांतपणे आपल्या ध्येयाकडे वाटचाल करणाऱ्या माजी कामगार, अन्न व पुरवठा तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त संभाजीरावांचे मनःपूर्वक हार्दिक अभिष्ट चिंतन. एका दशकापूर्वी सामान्यपणे लातूर जिल्ह्याच्या राजकारणाचा विषय जेव्हा समोर यायचा तेव्हा चाकूरकर, निलंगेकर, देशमुख यांच्यानंतर पुढे काय असा प्रश्न अनेकदा चर्चेला जायचा. तिघा लोकमान्य व सर्व सामान्य नेत्यांच्या नावानेच लातूर जिल्ह्याची ओळख राज्यात व देशात सांगितली व चर्चिली जायची. आज ज्येष्ठ नेते शिवाजीराव पाटील चाकूरकर सक्रिय राजकारणाच्या रिंगणाबाहेर आहेत, पण असे असूनही चाकूरकर नावाशिवाय राजकारणाच्या रिंगणातले पानही हलत नाही. काही लोकांना चाकूरकर नावाचे आकर्षण आहे. या नावाचा रुबाब, अदब, दबदबा आजही कायम आहे. किंबहुना याच नावाची आदरयुक्त भीतीही काही लोकांच्या मनात आहे. लोकनेते विलासराव देशमुख व डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर हे अनुभवी व ज्येष्ठ नेते आपल्यात नाहीत याची सल मनात आहे. या दोघांच्या नावाचा वारसा अमित देशमुख, धीरज देशमुख, संभाजीराव पाटील व अरविंद पाटील यांच्या माध्यमातून पुढे चालवला जातोय. ठळक बाब ही आहे की देशमुखांना पावलोपावली मार्गदर्शन करायला आणि सावरायला पाठीशी देशमुख आहेत. याउलट निलंगेकर यांना ना सावरायला ना सांगायला निलंगेकर आहेत. पाठीशी आहे तो दिलीप भाऊंचा वारसा, मातृहृदयी अक्का आणि त्यांचे आदर्श शिकवण, सन्मार्गाची वाट व आशीर्वाद. आणि सोबतच जे आहेत ते निलंगेकर नावाला सातत्याने मिळणारे आव्हान. त्यामुळे सामना अधिक रंगतदार होण्याची चिन्हे कायमच आहेत. हा सामना रंगणार आहे पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका व महानगरपालिकेच्या रणांगणात. म्हणूनच यंदा संभाजीराव पाटील निलंगेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना पुढील राजकारणाचे आव्हानात्मक चित्र आजच डोळ्यासमोर उभे राहते. लढाई सोपी नसणार आहे. एकाच वेळी संभाजीराव पाटील व अरविंद पाटील यांना स्वकीयांविरुद्ध लढायचे आहे, त्याचवेळी विरोधकांशीही लढायचे आहे. स्वकीय कोण नेमके व नक्की सांगण्याची आता तरी गरज नाही, ते बहुश्रुत आहे. संभाजीराव पाटील यांच्या राजकीय वाटचालीस दोन दशके नुकतीच पूर्ण झाली. ही वाटचाल काही सोपी राहिलेली नाही. प्रदीर्घ राजकीय वारसा असला तरी कुठलेही पद आणि संधी संभाजीराव पाटील यांची प्रतीक्षा करत नव्हती की सगळं काही आयतेही मिळाले नाही. निलंगा मतदारसंघाचा आमदार होत असताना प्रचंड संघर्ष करावा लागला. पुढे तो लोकांचा विश्वास संपादन करून टिकवून ठेवताना वाटेत ठेचा लागल्या, पण एक ठेच बसताच संभाजीरावांनी स्वतःला सावर राजकारणाच्या वाटेत मजबूत पावले उचलण्यास सुरुवात केली.
या प्रवासात समस्त निलंगेकर नागरिकांचे स्फूर्तिदायक व लोकप्रिय नेतृत्व भाऊ कैलासवासी दिलीपराव पाटील निलंगेकर यांची प्रेरणा, कृपाआशीर्वाद आणि पुण्याई जितकी मोठी शिदोरी होती तेवढीच अक्का रुपाताई पाटील यांचे आशीर्वाद आणि अरविंद पाटील यांची भक्कम साथ लाभत आहे. संभाजीराव व अरविंद पाटील यांची ही राम लक्ष्मणाची जोडी लातूरच्या राजकारणात केशवराव सोनवणे, माणिकराव सोनवणे आणि विलासराव देशमुख, दिलीपराव देशमुख यांची प्रकर्षाने आठवण करून देते. माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर, माजी आमदार कैलासवासी दिलीपभाऊ पाटील व माजी खासदार रुपाताई पाटील यांच्यासारखा मजबूत राजकीय वारसा पाठीशी असूनही संभाजीराव पाटील यांना पावलोपावली संघर्ष करावा लागला आहे. मात्र राजकीय वाटचालीत समोर आलेल्या सर्व अडचणींचा समर्थपणे सामोरे जात मोठे यश संपादन करणाऱ्या माजी मंत्री संभाजीराव पाटील यांनी चाकूरकर, निलंगेकर, देशमुख यांच्या प्रभावाखाली लातूर जिल्ह्याच्या राजकारणात खंबीरपणे आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. पालकमंत्री संभाजीराव पाटील यांना प्रदीर्घ राजकीय वारसा लाभलेला आहे. लातूर जिल्ह्याच्या बाहेर त्यांची ओळख आजही माजी मुख्यमंत्री डॉक्टर निलंगेकर यांचे नातू अशीच आहे. त्यात वावगं असं काही नाही. मुळात राजकीय पार्श्वभूमी असली तरीही संभाजीराव पाटील हे काही राजकारणी नव्हते. त्यांचा पिंड राजकारणाचा नव्हता की त्यांचा गंधही नव्हता. कमर्शियल पायलटची पदवी संपादन केलेले संभाजीराव अपघातानेच राजकारणात ओढले गेलेले लोकमान्य नेते आहेत. एकोणीसशे नव्याण्णवच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर काही दिवसांनी दिलीपभाऊ पाटील यांचे निधन झाले व ते निलंग्यास परतले. पुढे काय हा विषय जेव्हा आला तेव्हा त्यांनी लोकांच्या भावनांचा आदर करीत वडिलांचे कार्य पुढे नेण्याचा संकल्प केला आणि जे निलंग्याच्या कुरुक्षेत्रावर महाभारत घडले ते सर्वांच्या समोर आहे. पांडव तर पाच होते व सोबतीला कृष्ण, कृष्णाची नीती होती. इथं खंबीरपणे उभे राहणारे व निकराने लढणारे फक्त संभाजीराव व अरविंद भैया हे दोघेच होते व सोबतीला मातोश्री रुपाताई पाटील यांचे आशीर्वाद, वडिलांच्या समाजकारणाची पुण्याई, लोकांच्या शुभेच्छांचे बळ. वयाच्या बावीस तेविसाव्या वर्षी संभाजीराव काँग्रेसच्या विरोधात लढायला मैदानात उतरले. लोकात जाऊन लोकांचे प्रश्न समजून घेणे, समस्या सोडवणे, शेतकरी व कष्टकरी मजुरांवरील अन्याय, व्यथावेदनांचा वेदनांना वाचा फोडण्याचे काम त्यांनी हाती घेतले. शासन व प्रशासन पातळीवर आणि स्थानिक पातळीवर बलाढ्य गणल्या जाणाऱ्या पदाधिकारी, नेते, गुत्तेदार, सत्तेच्या लाभार्थ्यांविरुद्ध लढणे सोपे नव्हते. ते वयही लढायचे, संघर्षाचे, कोणाचे तरी दोन हात करायचे नव्हते. पण संघर्षच पाचवीला पुजलेला असल्याने आधुनिक महाभारतातील अभिमन्यू संभाजीरावांनी लढायचे ध्येय निश्चित केले होते. निर्धार पक्का होता. लोकांचे पाठबळ लाभले व एका नव्या इतिहासाची पायाभरणी होत गेली. ही पार्श्वभूमी एवढ्यासाठीच की संभाजीराव पाटील म्हणजे चळवळीच्या धगधगत्या तप्त निखाऱ्यातून तावून सुलखून निघालेलं बावन कशी सोनं.
ज्याची किंमत हिऱ्या इतकीच. हिऱ्याला ज्याप्रमाणे पैलू पाडून अनमोल बनवलं जातं, तद्वतच लोकांनी घडवलेलं नेतृत्व, लोकमान्यता प्राप्त नेतृत्व म्हणजे संभाजीराव होय. चळवळीचं दुसरं नाव संभाजीराव म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरू नये. रुळलेल्या पायवाटेवरून चालण्याऐवजी स्वतःचा नवा मार्ग शोधून काढण्यासाठी संभाजीरावांनी चळवळीची कास धरली. निलंगा, देवणी व शिरूर अनंतपाळ तालुक्यातील अस्वस्थ आणि चळवळीशी नाते सांगणाऱ्या तरुणांचे संघटन करून कार्यकर्त्यांची फक्त एक मजबूत फळी निर्माण केली. तारुण्य तारुण्य सुलभ कल्पना विश्वात रमण्याचे दिवस असताना बावीस तेवीस वर्ष वयाचे संभाजीराव राजकारणात उतरले. तेव्हा लातूर जिल्ह्यावर एकछत्री साम्राज्य असणाऱ्या बलाढ्य काँग्रेस सत्ताधीश शक्ती आणि दुसरीकडे मित्रपक्ष असूनही शिवसेनेसारख्या मजबूत संघटनेशी लढाई लढावी लागत होती. वडील दिलीप भाऊंची अफाट लोकप्रियता, सर्वसामान्यांशी जुळलेले ऋणानुबंध आणि आठवणींच्या ठेवा मनात जपलेल्या निलंगा मतदारसंघातील मतदारांच्या मनात संभाजीरावांनी सन्मान, विश्वास, मैत्री, आपुलकी व अतिशय स्नेहाचे नाते तयार केले. याचाच परिणाम म्हणजे दोन हजार चारच्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत लातूरतून मातोश्री रुपाताई पाटील यांनी मिळवलेला विजय होय. ही बाब ठळकपणे नोंदवायला हवी. तत्कालीन महाराष्ट्र विधानसभेतला सर्वाधिक तरुण, अवघे वय वर्ष सव्वीस असलेले आमदार म्हणून संभाजीराव पाटील यांची नोंद घेतली गेली. दोन हजार दोन दोन हजार तीन मध्ये राजकारणात वेगाने वाटचाल करताना संभाजीरावांनी विविध लोकोपयोगी विषयांवर आंदोलने, मोर्चे, धरणे, उपोषणवादी मार्गांचा अवलंब करून सत्ताधारी काँग्रेस पक्षाची सर्व बाजूंनी कोंडी केली व लोकांच्या न्याय मागण्यांसाठी शासन प्रशासन पातळीवर त्वरेने निर्णय घ्यायला भाग पाडले. एखादे आंदोलन छेडले की त्या विभागातील अधिकारी व कर्मचारी अक्षरशः दिवसरात्र प्रश्न समजून घेऊन मार्गी लावण्याचे सोपस्कार पार पाडत. संभाजीराव नावाची एक आदरयुक्त भीती प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मनात बसली व ती काळाची गरज होती. लातूर जिल्ह्यात चिकनगुनियाने थैमान घातलेला तो काळ आजही लोकांच्या स्मरणात असेल नसेल, पण तो काळ निलंगेकरांच्या मनात घर करून आहे. डॉक्टरांनी आवश्यक औषधींचा मोफत विनाविलंब पुरवठा करावा म्हणून संभाजीरावांना रास्ता रोको करावा लागला. राज्यात अशा प्रकारचे आंदोलन कुठेच झाले नसावे. या आंदोलनाची दखल घेत सरकारने निलंगा मतदारसंघातील तिन्ही तालुक्यात तातडीने डासांच्या निर्मूलनासाठी धूर फवारणी केली, औषधींचा पुरवठा केला, आरोग्यात केंद्रीय केंद्रात डॉक्टरांची तैनाती केली, सर्व डॉक्टर चोवीस तास उपलब्ध राहतील याची काळजी घेतली. लातूरच्या पाणी प्रश्न उद्भवला नव्हता त्या काळात दोन हजार सात मध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी संभाजीरावांनी आमदार या नात्याने ऊस जाळा आंदोलन केले. आज पाणी टंचाईचा विषय अतिशय गंभीर झालेला असतानाही ऊस व साखर कारखानदारीच्या विरोधात जाण्याचे संभाजीरावांसारखा धोका राज्यातला एकही नेता, आमदार, खासदार वा मंत्री पत्करू शकला नाही की तेवढे धाडसही कोणामध्ये नव्हते. लातूरकरांच्या पाणी प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी हेही धाडस त्यांनी करून दाखवले आहे आणि म्हणूनच संभाजीराव आज वेगळ्या उंचीवर पोहोचले आहेत.
चळवळीच्या माध्यमातून निर्माण झालेले नेतृत्व अधिक परिपक्व, विश्वासार्ह, लोकप्रिय आणि अधिक टिकाऊ असते याची प्रचिती संभाजीरावांच्या निमित्ताने लातूरकर अनुभवत आहेत. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यासारख्या चळवळीतल्या राष्ट्रपुरुषांचा प्रभाव असलेल्या संभाजीरावांनी लोक चळवळीचे महत्त्व ओळखून आपली राजकीय व सामाजिक कारकीर्द चळवळीत झोकून दिली. चळवळीतून जनआंदोलन व जनआंदोलनातून लोकविकास अशी वाटचाल करीत संभाजीराव मंत्रिपदाच्या माध्यमातून विकासाच्या वाटेवर नवीन लातूर घडवलेले आहे. चळवळीच्या माध्यमातून निर्माण झालेले नेतृत्व अधिक परिपक्व, विश्वासार्ह, लोकप्रिय आणि अधिक टिकाऊ असते याची प्रचिती संभाजीरावांच्या निमित्ताने लातूरकर अनुभवत आहेत. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यासारख्या चळवळीतल्या राष्ट्रपुरुषांचा प्रभाव असलेल्या संभाजीरावांनी लोक चळवळीचे महत्त्व ओळखून आपली राजकीय व सामाजिक कारकीर्द चळवळीत झोकून दिली. चळवळीतून जनआंदोलन, जनआंदोलनातून लोकविकास अशी वाटचाल करीत संभाजीराव मंत्रिपदाच्या माध्यमातून विकासाच्या वाटेवर नवीन लातूर घडविले आहे. अगदीच साधं उदाहरण द्यायचं झालं तर लातूर सारख्या वेगाने विकसित झालेल्या व भौगोलिकदृष्ट्या पसरलेल्या शहरात स्वच्छतागृहे सुद्धा नव्हती. ज्या लातूरवरचा लाल दिवा कधी मावळला नाही किंवा ज्या जिल्ह्यातले लहान लेकरं सुद्धा लाल दिव्यासोबत खेळात जन्मली व वाढली त्या शहराची अवस्था स्वच्छतागृहाविना दयनीय दयनीय होती. आणि ही सोय सुविधा करून देण्यासाठीच जणू निलंगेकर यांनाच मंत्री व्हावं लागलं असं म्हणायला हरकत नसावी. संपूर्ण शहर परिसरात चारही बाजूंनी आज स्वच्छतागृहांची उभारणी झाली आहे. तसेच हेरिटेज लातूर ही संकल्पनाही साकारली गेली आहे ती संभाजीराव पाटील यांच्यामुळेच. लातूरात शिवजयंती निमित्ताने शिवरायांची विश्वविक्रमी रांगोळीचा उपक्रम असो की निलंगा येथे शिवरायांची हरित प्रतिमा निर्मितीचा विश्वविक्रमी उपक्रम असो, या उपक्रमांना संभाजीराव पाटील व अरविंद पाटील यांनी लोकचळवळीचे रूप दिले. लातूर व निलंगा येथे राष्ट्रध्वज स्तंभ उभारणी, राष्ट्रपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळा उभारणी, निलंगा येथील सार्वजनिक नाट्यगृह, अटल वॉक प्रकल्प, स्वच्छ सुंदर हरित स्मशानभूमीचा संकल्प आणि त्याचे लोकार्पण हाही याच लोकचळवळीचा एक अविभाज्य भाग झालेला आहे. आका फाउंडेशनच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील सर्व गावातून इंद्रप्रस्थ जलभूमी अभियानही मोठ्या प्रमाणात राबवली गेलेली लोकांची चळवळ झाली. स्वतः संभाजीराव प्रत्येक दिवशी कमीत कमी तीन तास श्रमदान करीत व आपल्या सहकाऱ्यांनाही श्रमदान मोहिमेत सहभागी करून घेतले. त्यावेळी राज्याचा एक मंत्री रणरणत्या उन्हात खड्डे खोदायचा व झाडे लावायचा. स्वच्छताविषयक जनजागृती अभियान, जलजागृती व जल पुनर्भरण अभियान अंतर्गत जनजागरण मोहीम राबवित असल्याचे चित्र लातूर जिल्ह्यानेच नव्हे तर महाराष्ट्राने यापूर्वीही कधीही कुठे पाहिले नव्हते. पावसाच्या थेंबासाठी व्याकुळलेल्या लातूरकरांच्या भावना लक्षात घेऊन संभाजीराव पाटील यांनी सर्व प्रोटोकॉल बाजूला ठेवून पर्जन्यवृष्टी महायज्ञ घडवून आणला. याची सुद्धा राज्याच्या इतिहासातला सर्वात मोठा महायज्ञ अशी नोंद घेतली गेली व आठ दिवस चाललेल्या याही उपक्रमात लोकांचा सहभाग लक्षवेधी राहिला. मंत्री, पालकमंत्री, लोकप्रतिनिधी नसताना किंवा सत्ता नसतानाही जसे संभाजीराव मोकळे ढाकळे वागत बोलत व मतदारसंघातील मतदारांना भेटत, तीच पद्धत आजही संभाजीरावांनी कायम राखली आहे. मंत्रिपदाचा रुबाब व सर्व प्रोटोकॉल बाजूला सारून मतदारात शिरण्याचा त्यांचा स्वभाव हा त्यांचे वडील दिलीप भाऊंच्या उमदा स्वभावाची प्रचिती घडवतो.
संभाजीरावांच्या रूपाने लातूर जिल्ह्याने प्रथमच मालक नसलेला मंत्री अनुभवला आहे. असे असताना असे सांगताना कसलाही संकोच बाळगण्याची गरज नाही. जसे की दिलीपभाऊ पाटील यांनी आमदार असतानाही कसलाही विधिनिषेध न पाडता लोकात रमण्याचा पायंडा पाडला, त्याचाच कित्ता संभाजीराव यांनी गिरवला. दिलीपभाऊ पाटील यांनी मतदारसंघात निर्माण केलेले स्थान पाहता निलंगा मतदारसंघाचा खरा वारसदार संभाजीराव पाटील हेच आहेत. याबाबत कुठल्याही निलंगेकरांच्या मनात कसलेही दुमत नाही. यातच सर्व काही आले. स्वभावात विनयशीलता, तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत थेट संपर्क, मतदारांचे अलोट प्रेम ही शिदोरी संभाजीराव यांना राजकारणात अनेकानेक उच्च पदावर घेऊन जाईल यात कसलीही शंका नाही. लातूर जिल्ह्याला लाल दिव्याचे कधीही अप्रूप नव्हते, इतका प्रदीर्घ काळ लाल दिवा या जिल्ह्यात फिरला आहे. मात्र तो लाल दिवा अलीकडच्या दशकभरात तळागाळातील शेवटच्या समाज घटकाच्या घरात पोहोचला नव्हता. संभाजीराव यांच्या रूपाने सर्वसामान्यांशी नाते सांगणारा साधा माणूस लोकप्रतिनिधी म्हणून लाभला आहे. जनसेवेचे व्रत घेतलेल्या व चळवळीतून भक्कम विश्वासार्ह नेतृत्व म्हणून उदयास आलेल्या संभाजीराव पाटील यांना भविष्यातील उत्तुंग यश हजार हत्तीचे बळ मिळवून देणारे असेल. उद्याच्या मराठवाड्याचे समर्थ नेतृत्व संभाजीरावांनी करावे ही आज संभाजीराव पाटील निलंगेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना अपेक्षा आहे.